मित्रांनो, रेल्वे ग्रुप डी असेल, रेल्वे अंडर ग्रॅज्युएट असेल, तर त्याची परीक्षा दिनांक सध्या व्हायरल होत आहे. याबाबतच ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन आपण आता पाहणार आहोत की नेमकं याची सत्यता काय आहे. जसं की या ठिकाणी ही व्हायरल होणारी नोटिफिकेशन आपण बघू शकता की अंडर ग्रॅज्युएट जे आहे ते या या तारखेपासून आहेत, ग्रुप डी, ELP वगैरे वगैरे हे सर्व तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने हे दिलेलं आहे. मग प्रत्येक विद्यार्थ्याला कॉलवरती सांगायचं की सर ही जाहिरात आलेली आहे का, फेक आहे का, रिअल आहे का, प्रत्येक प्रश्नाला एकच उत्तर देण्यापेक्षा म्हटलं एक व्हिडिओ बनवून सांगावा. ही पहिली गोष्ट तर या ठिकाणी लक्षात घ्या, ही जी नोटिफिकेशन व्हायरल होत आहे तर ती टोटली फेक आहे. कारण आपण जर ऑफिशियल वेबसाईटवरती गेलं, का फेक आहे त्याचं 2-3 कारणं मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे ऑफिशियल वेबसाईटवरती जर गेलो तर इथं कुठेही मित्रांनो आपल्याला त्याची एक्झाम डेटबद्दल नोटिफिकेशन आलेलं नाही, जे की ऑफिशियल वेबसाईटवरती प्रत्येक नोटिफिकेशन या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. ठीक आहे, प्रत्येक नोटिफिकेशन या ठिकाणी जसे ग्रॅज्युएट पोस्टच्या या ठिकाणी जे आपण डेट्स वगैरे जाहीर झालेल्या होत्या, हॉल तिकीट वगैरे, तर ते आपल्याला या ठिकाणी इथं दिसून आलं. परंतु याच्या अंडर ग्रॅज्युएट आणि रेल्वे ग्रुप डी बाबत सध्या आपण जर बघितलं तर इथं कुठेही ऑफिशियली वेबसाईटवरती दिसत नाही. पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे त्या पण मनुष्याने हे सर्व बनवलेलं आहे तर त्याच्या डोक्यामध्ये एक गोष्ट आली नाही की रेल्वे आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच रेल्वेने या ठिकाणी ग्रुप डी हा शब्दप्रयोग केलेला नाही. ठीक आहे, ग्रुप डी असं कधीच मेन्शन करत नाही. रेल्वे ग्रुप डीला काय म्हणतं तर लेवल 1 म्हणतं. रेल्वे ग्रुप डीला काय म्हणतं मित्रांनो, लेवल 1चा जॉब असं कन्सिडर करत असतं. ठीक आहे, लेवल 1चा, आणि अंडर ग्रॅज्युएटला लेवल 2चा म्हणत असतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे इथं लेवल 1 लिहिण्याऐवजी त्यांनी काय केलं मित्रांनो तर ग्रुप डी असं लिहिलेलं आहे. काय लिहिलं आहे? Group D. त्यावरून सुद्धा आपण लक्षात ठेवू शकता की ही टोटली फेक नोटिफिकेशन आहे. परंतु याचा अर्थ असा आहे की असा नाही की आपण निष्काळजी राहायचं आहे किंवा आपण या ठिकाणी अभ्यास करायचा नाही. कधीही कोणत्याही क्षणी लगभग याच्या आसपास पण या ठिकाणी डेट्स येऊ शकतात. ठीक आहे, कारण बनवणाऱ्याने तेवढं तर या ठिकाणी लिहिलेलं आहे की कोणत्या अंदाजाने येऊ शकतात, त्यांनी अंदाज बऱ्यापैकी वर्तवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु टोटली ही जी नोटिफिकेशन आहे ती कशी आहे मित्रांनो, फेक आहे. सध्या जर आपण बघितलं तर ही नोटिफिकेशन फेक आहे, असत्य आहे, चुकीचे आहे. त्यामुळे याच्यावरती विश्वास ठेवू नका आणि आपण कोणतीही या ठिकाणी याची धास्ती घेऊ नका. फक्त अभ्यास आपला कंटिन्यू चालू राहू द्या. जशी रिअल नोटिफिकेशन येईल, ऑफिशियल वेबसाईटवरती येईल, तसं मी तुम्हाला आपल्या Examwadi Telegram चॅनलवरती कळवेल, Examwadi आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती मी तुम्हाला कळवेल. पर्यंत आपला अभ्यास टू the point चालू ठेवण्यासाठी तुमच्याकडे जर रेल्वे परिपूर्ण मार्गदर्शक नसेल, अजूनही तुम्ही घेतला नसेल तर तुमच्यासोबत राहू द्या. शेवटच्या दिवसामध्ये मित्रांनो याच्या पलीकडे तुम्हाला काही करायची गरज नाही, एवढं सगळं तुम्हाला टू the point content दिलेलं आहे. आणि आपल्या Examwadi या 2.0 हा जो नवीन चॅनल आहे तर त्याच्यावरती आपण इथून पुढं रेल्वेसाठी जे जे याच्या व्यतिरिक्त इम्पॉर्टंट घटक आपल्याला असतील ते आपल्या लाईव्हमध्ये यूट्यूबवरती घेतलं जाईल. त्यामुळे Examwadi 2.0ला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आणि हे 255 सध्या ऑफर सुरू आहे, तर हे तुमच्यासोबत राहू द्या. धन्यवाद.